निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हा बोला ताई. श्री स्वामी समर्थ.
हा, हॅलो, स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
हा ताई, मला या अनुभव शेअर करायचा होता.
बोला ना ताई. हा, कुठून बोलताय ताई?
मी पुण्यातून बोलते.
अच्छा, नाव सांगू शकता का?
हो हो.
हा, काय नाव?
लीलाबाई ठाकूर.
काय?
लीलाबाई.
अच्छा, लीलाबाई ठाकूर. हा, काय अनुभव आला ताई?
हा. तर मला कडे तीन मुलं आहेत.
हं. अच्छा, हा हा.
हा, दोन मुलं आणि एक मुलगी. दोघी मुलांना मुलीच आहेत.
अरे वा. हा हा.
मग बाकीचे कसे, एक मोठ्या मुलाला दोन मुली आहेत.
म्हणजे एक एक मुलगी आहे का? हा हा.
मुलीला दोन मुलं मुली आणि एक मुलगा आहे.
अच्छा, हा.
आणि लहान मुलाला एक मुलगी आहे.
अच्छा, हा हा हा.
स्वामींनी माझ्या तिघी नाता सर्व्हिसला लावून दिल्या.
बापरे! काय म्हणता, एवढ्या मोठ्या नाती आहेत?
मला इतका आनंद. हा, मला लोक बाया बोलायच्या की बुवा तुम्हाला नाती जे, तुम्हाला नाती जे आहेत असं.
हा हा हा. अरे मग लक्ष्मी आहे म्हणा आमच्या घरात आलेली.
म्हटलं असल्या तर म्हणे मुलींना बी दोन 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 मुली आहेत म्हणे, आणि मुलांना बी मुलीच आहेत म्हणे तुम्हाला.
हा हा हा. हा हा हा.
तर मी कधीच तुम्हाला अनुभव माझा शेअर करणार होती. आणि याच्या पहिले इथे इतके माझे वडील आहे ना ताई, धुळ्याच्या केंद्राचे सेवेकरी होते.
आणि मग ते सगळे स्वामी सेवा करतात का ताई? हा हा. काय म्हणता?
हो, दौलत ठाकूर.
बापरे!
दौलत ठाकूर बघा तुम्ही नाव ऐकूनच ते.
ऐकलंय, नाव ऐकलंय.
हा, दौलत ठाकूर माझे वडील होते.
केंद्राचे हे होते?
हा, सेवेकरी होते.
अरे वा.
आणि ते त्यांच्यामुळेच आम्हाला चार मुली आम्ही त्या सर्व सर्व्हिसवाले जावई मिळाले, सर्व्हिसवाले जावई मिळाले सगळ्यांना
तुम्ही चौघी बहिणी? <laughs> बघा किती छान.
स्वामींच्या कृपेने.
खरंच खरंच. म्हणजे तुमच्या जन्मापासूनच तुम्ही स्वामी सेवेत होता ताई.
हो हो हो.
हम्म.
आणि माझे वडील वारले ना दोन नंबरच्या बहिणीजवळ, तर हा, तर त्यांना मुलगा नव्हता ना,
हा हा. अच्छा, बहिणीकडे वारले? हा हा. अच्छा, हा हा.
आमच्याकडेच राहायचे मग ते.
बरोबर. हा हा.
मग दोन नंबरच्या बहिणीकडे म्हणे मी भेटून येतो, पण तू झाला म्हणे मला, मी कणी पंथी करणार आहे म्हणे, मी चुकून हा पैसे घेऊन येतो म्हणे.
हा. अगो बाई. हो हो.
ते पैसे घ्यायला गेले, त्यांचं सकाळी पोट दुखायला लागलं आणि लगेच थोडा वेळेस
हा.
बेडरूम मध्ये आले, बसले, अशी बघत बसले फोटोकडे स्वामींच्या, आणि थोड्या वेळाने जीव गेला.
हां. आई गं! बापरे!
तर त्या जवानी हो, ते एकदम कधी कोणाला बोलायचे नाही.
इतकं सहज गेला जीव? बापरे! किती भाग्यवान ताई ते. बघा.
यांना चुनाय ना त्यांच्या, त्या म्हणायच्या, अय्या बाबांसारखे कोणीच मनुष्य नाही म्हणे, इतका शांत मनुष्य आहे म्हणे, आम्हाला सुद्धा नवल वाटतं म्हणे, आम्हाला खूप आवडता म्हणे दादा म्हणे, अशी सांगायची सुना माझ्यावाल्या.
हां, हां. खरं. हो. अय्या! अय्या! बघा. सुनांना सुद्धा एवढं आवडायचे आजोबा हां.
हा, ते वारले ना ताई, तर त्यांच्या पुढे या त्या भिल लोकांनी बँड लावला.
हां. बापरे! बघा.
मेल्यावर कोणी बँड लावतं का?
नाही बघा.
आणि त्यांच्या पुढे नाचायची ते प्रेताच्या पुढे.
अय्या! म्हणजे तो आनंद त्यांनी सेवाच दिली असेल ना सगळ्यांना तशी ताई. मग.
सगळे जवाई दादा म्हणायचे, दादा.
बापरे!
सासऱ्याला कोणी दादा म्हणतं का?
बघा. किती कमाल ना.
हा, खूप स्वामींचं खरंच अनुभव पुष्कळ.
मग किती वय होतं ताई त्यांचं तेव्हा?
त्यांचं 70-75.
अच्छा, तुमचं किती आता?
माझं आता 68 आहे.
अरे बापरे!
हो.
हां. <chuckles> बापरे!
आता मी ना, मला पॅरालिसिस झालं ताई.
हं. अच्छा. हां, हां.
हा, स्वामींनी मला कव्हर केलं.
हां. कव्हर झालं ना?
बोलता बी येत नव्हतं. हा, बोलता बी येत नव्हतं, बसता बी येत नव्हतं. मला 4 जण उठवायचे, बसवायचे.
हां. बापरे!
तर माझ्या सुनेने सगळं काही केलं.
अजून काय पाहिजे सांगा ताई?
आता पुण्यामध्ये आहे मी.
हां.
अंमळनेरची राहणारी नाही, धुळ्याजवळ.
आणि मग धुळ्याचं माहेर आहे का?
हा, धुळ्याचं माहेर आहे ते.
अच्छा आणि अमळनेरचं सासर आहे.
हा, ते महात्मा गांधी पुतळाजवळ आहे ना, माझ्या वडिलांची टपरी होती, पानटपरी, आणि तिथं स्वामींचं मंदिर होतं पुलावर, नदीच्या पुलावर.
अरे बापरे! हो का? हां. अच्छा, अच्छा.
नदीच्या पुलावर मंदिर ना, मंदिर माहिती आहे ना तुम्हाला?
हो माहीत आहे मला, माहीत आहे. माहीत आहे. हो, हो.
आम्ही इतक्या खुशीमध्ये मिलच्या मागे राहायचो आम्ही, तिथून पाय पाय स्वामींच्या भेटीला यायचो.
हां. बापरे! म्हणून तुम्हाला एवढं सगळं छान मिळालंय ताई.
इतकं आनंद वाटायचा. आणि काही नाही, स्वामींची सेवा करणं माहित नव्हतं, नुसतं पाय पडायला जायचो.
हां.
हा, आता तर तधीची माझे वडील होते ना, तधी सेवा करायचं माहित पडलं ना, तधीची सुनाबी सेवा करता, मी पण करते, माझ्या बहिणी बी.
हां. हां, हां. अरे वाह! याचं यश हे बघा, सगळ्या सुना पण तुमच्या सेवा करतायत ना, तर स्वामी आपला मुजरा पण ठेवत नाही त्यांच्या जवळ.
हा,
त्याचं काही ना का आपल्याला देतात.
आता स्वामींचा प्रकट दिवस होता ना, त्याच्या ते 2 महिने अगोदर ती सगळं स्वामी चरित्र मोठी सून वाचून घ्यायची, देवीचे पाठ बी करायची ती.
बापरे! बघा. अरे वाह!
पण ताई तिची म्हणी 5 तोळ्याची पोत चोरटे घेऊन गेले.
हं. अच्छा.
रिक्षात बसली, बहिणीकडे गेली होती हळदी कुंकाला, रिक्षात बसली ती आणि 2 चोरटे तिकून आले आणि ती परच्या परच घेऊन गेले तिच्या मांडीवरची.
हां, हां, हां. हं. अरे बापरे!
ती येडीनी ना तिथं हळदी कुंक केलं. ती माझ्या बहिणीची मुलगी म्हणे गळ्यात घालून घ्या म्हणे वहिनी, असं गळ्यात नाही, गळ्यातून काढून घ्या म्हणे, पर्स मध्ये ठेवा म्हणे.
हं. हां, हां. आणि ती पर्सच नेली नेमकी.
आणि ती पर्स चोरट्यांनी नेली ना, ती स्वामींना एवढी विनंती करते, एवढी विनंती करते.
कधी झाली ते? कधी झालं?
आता 1 महिना होऊन गेला. तर या दादांना फोन केला.
मग कंप्लेंट वगैरे केली ताई?
हा हा, कंप्लेंट केलेली आहे.
काही कंप्लेंट वगैरे केली?
ते पोलीस लोक सांगताय, सगळं मानते ती.
अच्छा आणि घोरष्टक धोरण स्तोत्र? हां.
पोलीस लोक सांगताय मिळेल मिळेल मिळेल.
मिळेल मग ताई, नक्की मिळेल.
हा, म्हटलं तिला, म्हटलं बघ स्वामी तुझ्या पाठीशी राहतील ना, तुला सगळं काही मिळून देतील.
नक्की मिळेल. हो, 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 हो.
हे हरवलं ना म्हटलं तुला दुसरं दुप्पट देतील म्हटलं, हे लक्षात ठेव.
दुप्पट देतील. अगदी बरोबर आहे. खरं बोलल्या ताई.
अगं म्हटलं माझी नात इंजिनियर झाली ताई, मोठी नात IT engineer, आणि मुलीची मुलगी बी IT engineer, तिला बी IT engineer नवरा मिळाला.
हं. अजून काय पाहिजे बघा. वाह!
आणि 3 मजली बिल्डिंग आहे त्यांची धुळ्याला.
बापरे!
ते आपल्या याच्याकडे संतोषी माताचं मंदिर आहे ना, तो रोड बरोबर जातो तिकडे.
हां, हां, हां. मग तेच म्हणते, स्वामींची सेवा केलेली वाया जात नाही.
आणि बघा
ते त्याची परतफेड कुठल्या ना कुठल्या रूपाने करतातच.
तिचे सासरे बी ST धुळ्याचे ST डेपोला साहेब होते, साहेब होते.
हो. बापरे! बघा.
हा, आणि मला बी जवाई शिक्षक मिळाला, माझी मुलगी बी शिक्षिका आहे.
नाही, खूप छान. हो का? शिक्षिका आहे?
हो हो.
अरे वाह! कुठे?
याला आहे आपल्या अमळनेरला,
वाह, वाह, वाह!
आणि ते जावई बी अमळनेरला आहे.
तुम्हाला काहीच टेन्शन नाही ताई. तुमचे पाची बोटं तुपात आहेत. तुम्हाला काहीच टेन्शन.
तसेच म्हणायचे लोक, समोरचे लोक तसेच म्हणायचे.
हो ना. हां.
गुरु माझ्या घरचे बी शिक्षकच होते ना, ते बी म्हणे
हां, हां. खूप छान. फक्त ना आता नातींना पण सेवेला लावा. त्यांना पण सेवा करायला सांगा हां ताई.
हो बापरे, त्या बी मंदिरात जातात ताई.
हां. मी शेअर करते हां ताई.
बरं ठेवू. हो हो ताई, मी मी स्वामींना बोलूनच बोलली तुमच्याशी.
हां, श्री स्वामी समर्थ ताई. हो का?
म्हटलं तुमचं जर सत्व आहे ना स्वामी, मी रोज आता इतक्या वर्षापासून स्वामी चरित्र वाचते म्हटलं, मला यश आलं तर बरं आहे म्हटलं.
हां. हां.
आज मी फोन लावल्यावर ताईंनी बोलायलाच पाहिजे म्हटलं.
<laughs>
मी तुमचं रोज ऐकते ताई बा हे.
<laughs> हो ना? अरे वाह!
हो हो, अनुभव रोज ऐकते रात्री, मी तरी तेव्हाच झोपते.
हां. ताई, आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, तुम्हाला नक्की स्वामी दुसरा छान अनुभव देतील.
हा. हो
आपल्या चॅनलला जो अनुभव शेअर करतो त्याला दुसरा अनुभव देतातच स्वामी ताई.
हो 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 ताई, हो.
हां, मी शेअर करते. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
मी घडी घडी येण्यासारखी तुमचा नंबर लिहिते.
आई गं. <laughs> आई गं!
<laughs> मला ताईंशी बोलायचंय. सुनबाईला म्हटलं मला फोन लावून द्या ना, मला ताईंशी बोलायचंय, मला ताईंशी बोलायचं.
<chuckles> आई. <chuckles> मी शेअर करते हां ताई.
अशी ती म्हणते मला स्वयंपाक करायचा आहे, थांबा जराशे, मला असं करायचं.
<chuckles> हां.
<laughs> बर ताई, नमस्कार हा, नमस्कार, नमस्कार.
हां, श्री स्वामी समर्थ. हां. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, स्वामी
श्री स्वामी
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराज.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.